Shri swami samarth. जय जय Swami samarth. माधवराव दादासाहेब विंचूरकर हे अक्कलकोट संस्थानात रिजंट होते. त्यांची भक्ती स्वामींचे चरणी फार होती. श्री Swami maharaj कधीकधी विंचूरकर याचे बिऱ्हाडी जात असत. दादासाहेब श्री स्नान घालून गंधपुष्पादी षोडशोपचार पूजा करून भोजन करवीत. मग आपण प्रसाद घेत असत. दादासाहेब नास्तिक असे लोकांस वाटे, पण ते महाराजांचे प्रेमळ भक्त होते. रात्रीस मंडळी जमवून मृदंग टाळ वगैरे घेऊन भजन करीत असत. भजनास महाराज कधीकधी जात असत. पुढे दादासाहेबांचे मांडीवर एक श्वेतकुष्ठाचा डाग उत्पन्न झाला. सबब दादासाहेबांना काळजी पडली की हा रोग जास्ती फैलावतो की काय. एके दिवशी ते महाराजांचे दर्शनास आले. महाराजांची सुप्रसन्न मर्जी पाहून दादासाहेबांनी मांडीवरील डाग बरा होण्याबद्दल प्रार्थना केली. महाराज म्हणाले, त्याचे नाव काय? दादासाहेबांनी उत्तर दिले, लोक श्वेतकुष्ठ म्हणतात. त्यानंतर महाराजांनी विचारले, तुझ्या हातातील बोटात काय आहे? त्यांनी उत्तर दिले, अंगठी. खडा कसला आहे हे विचारताच पांढरा आहे म्हणून दादासाहेबांनी सांगितले. तो फेकून दे म्हणून महाराजांनी सांगितले. दादासाहेबांनी मनात विचार केला की 300 रुपये किमतीची अंगठी फेकून कशी द्यावी? महाराजांच्या हातात घालावी, मग ते पाहिजे ते करोत, असा विचार करून त्यांनी अंगठी काढून महाराजांच्या हातात घातली. महाराजांनी ती अंगठी चोळाप्पास दिली. ती अंगठी विकून महाराजांचे देवळाचे काम चालविले. हल्ली ती अंगठी अक्कलकोटास राजेसाहेबाजवळ आहे. पुढे विंचूरकराचे मांडीवरील डाग अगदी नाहीसा झाला. एक दिवस विंचूरकर आपल्या ऑफिसात काम करीत असता महाराज तेथे आले. आपण खुर्चीवरून उठून आपल्या ठिकाणी महाराजास बसविले व दादासाहेब उभे राहिले. काही वेळ बोलणे झाल्यावर महाराज म्हणाले, अब तुम्हारा खुर्चा टेबल सब खटला ऊंट पर डालकर कूच करो. हे ऐकून विंचूरकर चकित झाले व महाराजास म्हणाले, महाराज, मला कुठे जाण्यास सांगता? श्रींनी उत्तर दिले, हजारो लाखो लोक राम राम करतात तेथे जा. असे म्हणून महाराज उठून चालते झाले. पुढे काही दिवसांनी मालोजीराजे आणि दादासाहेब यांचे वाकडे आले. असे अण्णासाहेब विंचूरकर यांस कळताच दादासाहेब यांस परत बोलवून विंचूरकर संस्थानाचे काम त्यांच्याकडे सोपवले. धन्यवाद.
अशा प्रकारे महाराजांनी दादासाहेब विंचुरकरवर कृपा केली. आजची महाराजांची लीला आपणास नक्कीच आवडली असेल. कृपया लाईक आणि शेअर करा आणि अशाच महाराजांच्या लीला माहिती अनुभव ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.